कोणी तुमच्याशी संपर्क काही केलाय?
यामध्ये या उपोषण बाबतीमध्ये प्रांत साहेबांनी दखल घेतली आहे. त्यांनी हे व्हिडिओ ऐकलं, त्यांनी सांगितले की साहेब हे उपोषण आणि यांच्या मागण्याचे पत्र मला पाठवा, संबंधित सगळ्या खात्याशी तुम्ही ते निवेदन पाठवून द्या, म्हणजे आम्हाला त्याच्यावर तातडीने शासनाबरोबर बोलणं करता येईल. आणि त्या अनुषंगाने दखल घ्यायला सुरुवात झाली. कारण ही बाईट काल खूप उशिरा झाली, लेटला एक साधारण साडेआठ नऊच्या दरम्यान झाली. त्यामुळे आता या सगळ्या गोष्टींचा लोन पसरत चाललेला आहे आणि मला या सगळ्या मुद्द्यांवर शासनाने लीड केलं पाहिजे आणि त्याच्यामधून या सगळ्या उपाययोजना तातडीने केल्या पाहिजेत. शेतकरी हा भयमुक्त व्हायला पाहिजे आणि आम्हाला शासनाने संरक्षण दिलं पाहिजे. माणूस मरायचा आणि पंचवीस लाख रुपये द्यायचे, साहेब त्याला काही अर्थ नाही. मी असं म्हणतो की एखादा समजा आता आता सातपुतेला समजा उद्या वाघाने खाल्लं मेले, त्याच्या कुटुंबाला पंचवीस लाख रुपये दिलं तर आवडेल का विचारा बरं जरा. पुन्हा येतील का अमोल सातपुते त्याच्या कुटुंबाला संरक्षण द्यायला? किंमत होणार नाही. त्यामुळे उपाययोजना महत्वाची आहे आणि आमच्या दृष्टीने त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत.
उपोषण सुरू होऊन दोन तास झाले, प्रशासनाच्या कुठल्या अधिकाऱ्यांनी काही संपर्क वगैरे
नाही? आता उपोषणाला सुरुवात केली आहे. नाही नाही संपर्क साधून जातील कुठे? नाही आम्हाला नाही भेटण्यामध्ये जाणार कुठं? एक तर त्यांची एवढी मजल की त्यांनी शेतकऱ्यावर गुन्हे दाखल केले. काय करतायत या लोकांना? अशा पद्धतीची हिंमत येते कुठून? आणि कौतुकाने सांगतायत. मी एका पत्रकाराला विचारलं का हो तुम्ही अमोल सातपुतेंना संपर्क केला का? ते म्हणतात की आमच्या अधिकाऱ्यांना तलवार दाखवली, इकडेच तुला दाखवतो आम्ही कशी असते तलवार. काय खोटं बोलतो काय? लबाडा करायला आलाय ते. लय बाजू तुला पडलंय तर काय मेलेल्या माणसासाठी किती वेळ रडला तू? किती वेळ बसला घरात येऊन? खोटारडा अधिकारी आहे, त्यांनी इथं यावं आणि माझ्याशी बोलावं.
आमदार अतुल बेनके म्हणले की तुमच्या मागण्यांना समर्थन आहे, शेतकऱ्यांवर कोणती कारवाई होणार नाही, शासन पातळीवर पातळीवर पाठपुरावा.
अहो ते सपशेल फेल आमदार आहेत. म्हणजे मला असं वाटतं की आमदारकीला आतापर्यंत त्यांना कळत नाही का? अधिकारी गुन्हे नोंदवतात आपल्या पोलीस स्टेशन मध्ये. जुन्नरचे तुम्ही आमदार आहात, तुम्ही असताना गुन्हे नोंदवले कसे काय? हिंमत कशी काय आली त्या सातपुतेची तुम्हाला न विचारता गुन्हे नोंदवायचे? आणि हे मिली भगत आहे, चूक आहे. आज आमदार परस्पर त्या सात लोकांना आठ लोकांचे आज ते बेपत्ता झाले तिथून. ज्यांना खटले भरले, ज्यांना गुन्हे दाखल केले ते घाबरले, ते अटकपूर्वसाठी फिरतायत, ते घरामध्ये नाही आहेत, बायका पोरामध्ये नाही आहेत. ही अवस्था त्या गोरगरिबांची. आणि ते त्यांना लपून छपून फोन करून सांगतायत की काळजी करू नका, आम्ही तुमचे गुन्हे सही सलामत मागे घेतोय, मेहरबानी करतायत. दाखलच का केले? दाखल करायला लावले का?
त्यामुळे निश्चितपणे ही चूक आहे आणि आमदारांचा जर सन्मान कुठला अधिकारी करत असेल तर त्या अधिकाऱ्यांचा सुद्धा आम्ही त्या खुर्चीचा आमचा जर सन्मान होत असेल आमच्या आमदारकीच्या, आणि जर हा अतुल बेनकेचं असं म्हणणं असेल की मला माहित नाही आणि ते कुठे नोंदवले, तर मला असं वाटतं का हा अधिकारी सुद्धा जर इतका समजा स्वतःला शाणा समजा असेल तर त्या अधिकाऱ्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये पदावर बसायचा नैतिक अधिकार राहिलेला नाही.
दादा, तुम्ही सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायचं म्हणताय, तशा पद्धतीची तक्रार अर्ज पोलीस स्टेशनकडे केलाय का किंवा करणार आहात?
सगळे होतील. मी आताशी मुंबईत काल आलोय, तुमची पत्रकार परिषद घेतली आहे, सकाळी अधिवेशन येथे आंदोलनाला बसलोय, सगळे पत्रव्यवहार आजपासून सुरुवात होतील, सर्व इच अँड एव्हरी प्रत्येक माणसापर्यंत महाराष्ट्राच्या शासन दरबारी आणि सर्व अधिकारी लेवलला सगळे असलेले हे सर्व पत्रव्यवहार होतील आणि त्याची दखल ही शासनाला गंभीरपणे घ्यावी लागेल आणि नाहीतर याच्यामध्ये उद्या जो काय भविष्यात उद्रेक होईल त्याला संपूर्ण जबाबदार प्रशासन राहील, एवढंच मला सांगायचं आहे.
सकाळपासून आपण इथं बसलेला आहात उपोषणाला, अनेक नागरिक आपल्याला भेटायला येतात, काय भावना आहेत?
साहेब, भावना तर बघा लोकांच्या काय आहे. लोकांना असं झालंय की ह्या तालुक्याला कोणी वाली नाही, लाईटीची ही परिस्थिती, पाण्याची दुसरी परिस्थिती, पोलीस स्टेशनची दुसरी परिस्थिती आणि प्रशासन मुजोर झालेलं आहे आणि कोणाचंही लक्ष नाही, अशी परिस्थिती एकंदर आपल्याला पाहायला मिळते. छत्रपती शिवाजी महाराजांची गोष्ट दे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. वन विभागाची मनमानी, वन विभागाची मनमानी, वन विभागाची मनमानी.
थांबलीच पाहिजे,
शेतकऱ्यांचे खोटे गुन्हे, शेतकऱ्यांचे खोटे गुन्हे, शेतकऱ्यांचे खोटे गुन्हे.
झालंच पाहिजे,
अमोल फुले यांचे निलंबन, अमोल फुले यांचे निलंबन, अमोल फुले यांचे करायचे काय?
पाहिजे, पाहिजे,
अमोल फुले यांचे करायचे काय? अमोल फुले यांचे करायचे काय? निलंबन, निलंबन झालाच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.